टीसीआय ब्राईट कंपनीकडे 3,24,000 थकबाकी, मनपा जप्ती पथकाकडून सील. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे शहरातील अवधान शिवारात असलेल्या टीसीआय ब्राईट कंपनी असून या कंपनीकडे मनपा जप्ती पथकाचा 3,24,359 रुपये थकबाकी होती. सदर वेळोवेळी मनपातर्फे नोटिसा देण्यात आल्या होत्या, परंतु याकडे सदर कंपनीने दुर्लक्ष केल्यामुळे आज टीसीआय ब्राईट या कंपनीच्या गोडाऊनला मनपा जप्ती पथकाकडून सील करण्यात आले. तसेच चावरा हायस्कूल वलवाडी येथील 2,99,411 रुपयाचा धनादेश मिळाल्याने सदर कारवाई टळली. सदरची ही कारवाई मनपा जप्ती पथक प्रमुख शिरीष जाधव, निरीक्षक मुकुंद अग्रवाल, पंकज शर्मा, गोरख सरगर, रवींद्र बडगुजर, भैया गायकवाड, जयंत पाटील, सुदर्शन देवरे आदी सर्व पथक उपस्थित होते. तर सदरची कारवाई मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशान्वये करण्यात आली. सदर या प्रसंगी या ठिकाणी मनपा प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात आले असून मनपा मालमत्ता कर धारकांनी आपला कर भरणा करावा, अन्यथा आपली मालमत्ता सील करण्यात येईल असा इशारा देखील या कारवाईमार्फत देण्यात आला आहे.
टाइम दे दो मेरे को एक
किसका देंगे टाइम? आपको लेटर का उत्तर भी दिया, सील भी दिया, सब दिया है ना?
एक दिन का टाइम तो मांग रहा हूँ सर.
हाँ? पहले 4 महीने पहले नोटिस दे के गया, आके गया, आपको बोल के गया. कितने साल, 2 साल पहले भी वैसे हुआ ना आपका?
सर, वो पेमेंट करवाया था मैंने.
पैसा थोड़ी रहता.
ये हमारा आदमी कितने बार आके गया, बोला क्या अभी भी?
काय इकडे?
आया क्या, आया नहीं हमारे पास?
सर आए थे, उनको बुलाया था हमने.
तुम तो उसको कोई कीमत नहीं देते, ऐसी बात हो गई हो.
चलो बाजू में.
धुळे शहरात दवाडसह बऱ्याच मोठ्या प्रमाणात मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याने महाशय आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी जप्ती पथकं नेमलेले असून सदर त्या अनुषंगाने आज दिनांक 27/1/2025 रोजी अवधान येथील टीसीआय कंपनी यांच्याकडे 3,24,359 रुपये थकबाकी असल्याने सदरचं गोडाऊन सील करण्यात आलेले आहे. तरी धुळे शहरातील तमाम मालमत्ता धारकांना विनंती करण्यात येते की ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा व जप्तीची कटू कारवाई टाळावी ही विनंती. सदर कारवाई वसुली अधीक्षक शिरीष जाधव, निरीक्षक मुकुंद अग्रवाल, निरीक्षक पंकज शर्मा, रवींद्र बडगुजर, सुदर्शन देवरे, जयवंत पाटील, गोरख सरगर, भैया गायकवाड आदींनी केलेली आहे.